एम एस मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
दत्त जयंती निमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन. M S Marathi news network, Suyog Thackeray, तालुका प्रतिनिधी, धामणगाव रेल्वे. तळेगाव दशासर येथे श्री दत्त जयंती निमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे नियोजन करण्यात आले. त्या निमित्ताने शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले. तर यामध्ये या शोभायात्रेचे गावात अनेक ठिकाणी या शोभायात्रेचे स्वागत गेले. तसेच या शोभायात्रामध्ये सहभागी असलेल्या श्री दत्त कृपा महिला भजनी मंडळ व तळेगाव दशासर येथील विठ्ठल मंदिर येथील वारकरी मंडळ उपस्थित होते. या मंडळाचा विणेकरांचे पूजन करून ठिकठिकाणी या मंडळाचे स्वागत करण्यात आले. तसेच ही शोभायात्रा श्री दत्त देवस्थान येथून दीपक ठाकरे चुटे चौक, जयस्तंभ चौक, तेलीपुरा हनुमान मंदिर, सिद्धिविनायक गणेश मंदिर या मार्गाने ही शोभायात्रा निघाली होती. तसेच या शोभायात्रेचे आयोजन श्री दत्त देवस्थान यांच्या वतीने करण्यात आले होते. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.